हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Meera it's anything. Video सुरू करण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज लाईट गेली ना, त्याच्यामुळं मी गच्चीवर आली. मला मसाला भाजायला घ्यायचा होता. थोडं लिमिटेडच सामान जेवढं येते तेवढं मी दाखवते तुम्हाला. तेवढ्याच्यातच मी मसाला बनवून घेणार आहे. एवढं मी वरती भाजायसाठी घेऊन आले सामान. आता माझ्यासोबत कोणी नाही म्हणून मी एकटीच. चूल पेटवायसाठी कॅरी बॅग पाहिजे. कॅरी बॅग रिकाम्या करणं चाललंय. या मसाल्याच्याच कॅरी बॅगनी चूल पेटवते. खाली खूप गरमी होती ना, त्याच्यामुळे आम्हाला आवडतं, वर येतो आम्ही. मग टाइमपास आपलं काम पण होतं आणि लाईट येईपर्यंत गच्चीवर बसणं पण होतं. त्याच्यामुळे आम्ही वरती येत असतो मस्त. तर ह्याच कॅरी बॅग यूज करणार आहे मी. थोडे मिरे नाही राहू दिले मी, कारण खूप भपका मारतो मग, जास्त स्ट्रॉंग होऊन जातं ते. आणि मावशीने डाळवं पण सांगितलं होतं ॲक्च्युली, पण डाळवं मी नाही टाकायले, कारण ते वायतळ असतं ना. मी फक्त यात कांदा, धने, चक्रफूल आणि हे मिरे पण थोडे कमी केले मी, कारण मी एक जणीचं खाल्ला मसाला ना, मला ते मिरेचं आणि त्याचं खूप स्ट्रॉंग हे वाटू लागलं. थोडी भाजी वेगळीच लागते मग. तर मी थोडं कमी कमी घेतलं. एवढंच रोस्ट करून घेणार आहे आपलं घरच्यासाठी. मला सकाळी सकाळी त्यांची टिफिनची खूप घाई असते पाठीमागं. तर मग हे मसाला इन्स्टंट टाकला, कूट टाकला थोडासा, अद्रक लसण पण, अद्रक नाही पण आम्हाला प्रत्येक भाजीत अद्रक नाही आवडत, लसण टाकते मी. तर लसण ते टाकलं तर भाजी रेडी होती. सकाळी सकाळी खूपच घाई असते पाठीमागं. आणि ह्या दिवसाचं जाग जरी आली ना, एक कप चांगला कडक चहा पिल्याशी तर काही कामाला इंटरेस्टच नाही यायला. त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं करून ठेवा मसाला. मावशीला पूर्ण इन्फॉर्मेशन विचारून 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 विचारून, तिला विचारून तरी काय, माझंच इन्व्हेन्शन थोडे थोडे स्केल टाकलेत मी मसाले त्यात, खूप जास्त नाही आणले.
आता ठेवू आपला तवा आणि मसाला भाजून. तवा चेंज करायचा आहे. तवा खूप आईचा जुना तवा आहे ॲक्च्युली. केव्हा चेंज करणं होईल तेव्हा होईल. आता खूप जुना आहे तो आईचा तवा. माझा विसरला गावाकडं पहिले. एवढे मी मुद्दाम काढले, खूप जास्त भपका मारतोय याने. हे कसं मग कधी मधी खिचडीला वरणाला पण टाकता येतं ना. जास्त रोस्ट करून घेते आधी. ते कांदा बिंदा विसरला तरी चालतो. दालचिनीचे थोडे तुकडे करून घेते. जास्त पण याला काळं काळं होईपर्यंत नाही रोस्ट करायचं. बघा, मी असं रोस्ट केलं ना, असं रोस्ट करायचं त्याला. आणि मसाला थंड झाल्यावर काढायचा बरं मिक्सरमधून, नाही तर गरम काढता आणि मिक्सर जाईल खराब होऊन. तुम्ही अजून याचं खोबरं ते टाकायचं तर टाक, मला पण मला खोबऱ्यामुळे वाटते की त्याची शेल्फ लाईफ कमी होऊन जाईल मसाल्याची, त्याच्यामुळं मी खोबरं नाही घेतलेलं. कांदा पण असं तेल टाकून पण तुम्ही करू शकता, पण अगेन मसाल्याची शेल्फ लाईफ कमी होऊन जाते. जर तुम्ही 7-8 दिवसासाठीच यूज करत असाल तर तुम्ही तेल घालून पण त्याला हे करू शकता. पण मी तेल याच्यात घालत नाही आहे. तुम्ही रेड चिली पण घालू शकता, अजून तेजपत्ता, अजून बरंच तुम्ही खोबरं पण घालू शकता. मसाला आणखी जास्त होईल. अजून तुम्हाला जर याचं ग्रेव्ही टाईप करायचं असेल, हे टाकलं की ग्रेव्हीमध्ये तुम्हाला काहीच टाकायचं काम नको, तर तुम्ही चणा डाळ किंवा थोडेसे तांदूळ भाजू शकता, अजून बाजरी भाजू शकता, म्हणजे येसवर होऊन जाईल तुमचा. हे बघा, अशा पद्धतीने झाला मसाला. आता मला स्वयंपाक करायचा आहे, मला थोडा वेळ कमी आहे. हे बघा, चाळल्यावर अशा प्रकारे दिसेल तुम्हाला, ते एकदम छान दिसतोय. ट्राय करून बघा तुम्ही पण.